कोण कोण हुशार नाही, हात वर. हाय, हाय, हुशार आहे, हुशार. मॅडम, तुम्ही हुशार आहे ना? आवाज येत नाही. मॅडम लोक, तुम्ही हुशार आहे का नाही?
हो.
जरा जोरात बोला की.
हो.
अरे वा, घरात नवऱ्याला भांडताय?
मग काय.
हसतोय. देव तुमच्या प्रेमाला हजार साल चांगलं ठेवून द्या. भांडा भांडीचं काम नको, हे का नाही? हात खाली, हातात काय नाही. तुमच्या समोर जेवढं पण सामान मी लावला त्याच्यामध्ये काय जादू मंतर नाही हा. पोरांनो, याला काय म्हणतोय? हाताची चालाकी, डोळ्याच्या नजर बघ. खरी जादू माझ्याकडे राहिला असता, माझं गाव कोल्हापूर आहे. कोल्हापूर सोडून मॅडम इथे मी मॅजिक करायला आला नसता सर, बरोबर आहे? याला काय म्हणतोय? ट्रिक्स. कसली ट्रिक्स? या बघा, माझी चालाकी कोणाला पण दिसला पोरांनो बिंदास बोला. हा मॅडम, तुम्ही पण बोला. हा आहे ना हुशार? आहे आहे. तू मॅडम आहे? या बघा, डबी हातात. तुमचं गाव कुठला?
रेंदाळ.
उपरी. ते कोल्हापूरचे असून एवढं नरम आहे मॅडम. या बघा इथं माझ्या हातात मॅजिकच्या डबी पत्रेची. या डबीवर फूक मारेल, डबीला बोलेल हुपरीला जा चहा प्यायला, हा डबी हुपरीला जाणार. हे बोललं की परत, मगर मी फूक मारलं की नाही जाणार. हा मॅडम फूक मारलं की जाणार. मॅडम जाणार नाही, डब्बी जाणार. आला फोन? ह्या बघा इथं 5 मिनिटात फोन करा. मॅडम जरा उभा राहा, क्लॅप करा त्या मॅडमसाठी. अरे वा वा. मॅडमजी, या डब्बीवर फूक मारा, फुकायचं नाही. काल मॅजिक केलो, एका मॅडमला सांगितलं फुका, त्याला गडबडीत ऐकायला आलं थुका. हे जेवण करून आली, बडीशोप तोंडात होता, पच करून सगळं थुकून दिला बडीशोप. हा थुकायचं नाही. हा तोंडानं बोला फू. अरे वा, हुशार आहे की. बोला फुकू फू. हा फुकू फू करतोय मॅडम. हा बघा इथं लक्ष द्या, डब्बी हातात, 1 2 3, 1 2 3. काठी खाली माती लावेल, हात लावेल. जरा क्लॅप करा जोरात जोरात. फूक मारून टाकून दिला, काठी फिरवला, जा उपरी लेंदार, हे गेला.
मागे जाऊन या. कुठं आहे? नाही, इथं नाही आहे. कुठं आहे? इथं नाही आहे. तू कुठं आहे? या बाजूला. हे चड्डी लय हुशार आहे. ह्यो म्हणतो इथं आहे. नाही, मी एक दोन तीन बोलला, काठी खाली माती लावला, फूक मारला, टाकून दिला, हुपरीला गेला. कुठे गेला? का इथं आहे? अरे आपल्या बाला इथं नाही आहे. आहे का नाही. घुस लवकर या पटापट. या आला आला. यो जादू नाही ट्रिक, यो खोटा. या बघा, माझ्या हातामध्ये 52 पान, 52 पान मध्ये 52 मॅजिक होतोय. लई लोक पानामध्ये जुगार, मेंढीकोट, रमी खेळतात. मी मॅजिक करतो. कसला मॅजिक? या बघा, एक मॅजिक तुम्हाला शिकवतो. कोण कोण शिकणार? सगळीजण जादूगार होणार होय. या बघा, पान हातात, फूक मारेल, पानाला बोलेल जा, यो गेला. बोलेल ये, यो आला. अरे म्हाताऱ्या, मी शिकवायला लागलोय. हा या बघा, दोन बोट पुढं, दोन बोट माग, अंगुठा मध्ये, फूक मारा, पानाला असं फिरवा, जा, गेला. या हाताच्या मागे गेला. मॅडम, घरी जाऊन असं दाखवू नका, असं दाखवा. असं दाखवला नवरा म्हणणार फिरून थकून आले, स्वयंपाक करत बसा. हा? पानावर पान, फूक मारेल. जरा क्लॅप करा जोरात, जरा जोरात. अप राईट एक दोन, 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 अप राईट अप. पान खाली. तुम्ही बोलेल जादूगार, ह्याच्यामध्ये काय तार बार स्प्रिंग ढिंग दोरा वायर करंट लावलाय. तुम्ही बोलेल ह्याला काय सुई दोऱ्यानं शिवून आणला, ह्याला काय फेविकॉल फेविक्विक लावला. एकदा केला खोटा, परत परत.
होय, आलोय की इथं.
या बघा, परत एक नंबर पान याच्यावर फूक मारेल.
नाही, आता मॅजिक शो चालू आहे, इथं बसल्या सगळेजण बघत.
जरा क्लॅप करा जोरात.
हा, बघत बसल्या.
अप राईट एक दोन, अप राईट एक दोन, अप राईट एक दोन, अप राईट अप.
मग नंतर मग पाळण्यात घेऊन जाणार. तोवर तसंच धरलंय ते. नाही नाही, आहे आहे, निवांत आहे, खेळायला.
आली माली गाली लंगडी लुल्ली आंधळी पांगली नकटी चिमडी, अप राईट. पान खाली. माझ्या हातानं मॅजिक केला खोटा. तुम्ही बोलेल जादूगार हुशार आहे, हातात काय ना काय ट्रिक असेल.
हम्म.
एक पोरगा हुशार कोण आहे? हुशार हुशार कडक पोरगा.
नंतर करतो फोन.
ये बा तू इकडे. हा ये. हुशार नाही, तुझं दात खाल्ला उंदीर. ए बा, कोण आहे हुशार इकडे? पोरगी नाही, पोरगा पाहिजे सर. नाही नाही, पोरगीला नंतर. पोरं नाही कोण?
एक नंबर वाले.
ये ये बाई, पोरगीला घेऊया.
तिघींच्या आधीच.
पोरापेक्षा पोरगी हुशार होते. तुझं नाव काय? याच्यासाठी मला जरा, तुझं नाव काय बेटा?
चड्डीवाल्यालाच घ्या पाहिजे.
जोरात बोल. अरे वा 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 वा, याला इथं हा या बघा, वी हा बरोबर आहे हाय.
याला इथे.
या बघा, तू नरम आहे का कडक आहे? खोटं बोलत नाही, नरम आहे. मेलत कडक करतो. असा हात पुढे कर, असं झटक, तोंडावर न फिरव, मिशे लांब कर.
नाही इकडं.
पोरगी आहे. एक हात असं कर, हा जोरात आवाज, हा दुसरा बी हात, एक पाय झटक, हा जमायचं तोंडावर मार, दुसरा बी पाय, दोन्ही हात एकदम, हा दोन्ही पाय एकदम, हा ए नाही नाही, दोन्ही पाय एकदम केला त्याच्यात टकला फुटणार. दोन्ही पाय नको. हा या बघा मॅडम, लक्ष द्या, मी मॅजिक करेल. यो पान गायब, हिची 10 रुपयाची नोट, मगर जादून नाही, चालाकी कुठून येतोय फक्त लक्ष द्या.
कट केली.
हा हे बा, असं धर पानाला, याला फाडू नका नंतर फाडशील.
हे पुढे
असं धर. मला बोल जादूवाले मामा. झाडूवाले नाही का बाई? जादूवाले मामा कुठे? जादूवाले मामा, हा माझ्या हातामध्ये पान आहे, त्याला गायब करा, तिची नोट करा 10 रुपयाची. त्याच्यानंतर मला दाढी आणि मिशी आणा. आणू तुला? नाही नको नको. नोट करू? नोट नको, नोट नोट करू. हा पान असं धर. असं माझ्या मॅजिकने नोट करतो, तुझ्या मॅजिक ना खूप मार, पानाला दोन कर, खूप मार, लवकर दोन कर, पटापट. त्याला फाडायचं नाही. हा त्याला फाड. बघितलं का? मला जादूवाल्याची आई भेटली. अरे भाई तुला काय बोलला? पानाला असं कर, खूप मारून दोन कर, ते करून केली, त्याला जादू येत नाही. असून दे. किती झाले? दोन. दोघाला भेटून चार कर. फाड तू, फाडायची मशीन भारी आहे. कुणाकडे 500ची नोट असला या पूर्वीला आणून द्या, तुम्हाला फाडून फाडून 50,000 करून देतोय. तुमचा फायदा याचे नुकसान, बरोबर ना? या बघा, या टेबलावर बसणार, बसले की तुटणार. बोल फू फुकू फू.
हे फू फू करतोय. या बघा, एक, दोन, तीन, चार. हात खाली. ह्याच्यात नोट आहे. तो पण जॅकेट 10 रुपयाची नोट. हे खिशात हात घालू नको हा. चालत नाही. इथे कुठं आहे? इथे कुठं आहे? इथे कुठं आहे? लय हुशार आहे बोला मामा. मी चेष्टेनं खिशा खाली बस. मी चेष्टेनं खिशात हात घातला, ह्यो पळत आलाय. नाही नाही. आहे. बोला फू फू फू. या बघा, लक्ष द्या. बाई इथे बोल, एक, दोन, तीन. पोरगी लय हुशार आहे. बोला 1 2 3. बोल वक्ते मुंडे अंडे नाले. बोल वक्ते मुंडे अंडे नाले. हे अंडे अंडे नाही, अंडे अंडे मुंड्या. हे बघ, फूक मार, काढ त्याला बाहेर. दाखवू सगळ्यांना. या बघा, 10 रुपयाची नोट. जादू नाही ठीक. Thank you बाबा. जादू न केला असता माझा बंगला झाला असता. यो ट्रिक एवढा वरडून मॅजिक करायला आला नसता. यो खोटा. हो सर, आपण इथे या. क्लॅप करा सरांसाठी. अरे वा, हे आमचे सर शाहरुख खान आहेत. अरे वा. हे खाली बसा. हा सर, इथे या. सर, आपलं नाव काय?
अनिकेत.
अनिकेत. अरे वा वा, किती छान नाव आहे. सर, आपलं नाव खरं आहे का खोटं आहे?
खरं नाव.
खरं आहे, खरं. आपण लाईफ मध्ये कधी खोटा बोलला?
नाही.
कधीच नाही?
नाही बोललो.
कधीच नाही?
नाही नाही.
संपूर्ण भारत फिरलं ना भारत, असलं खरं माणूस कुठं भेटणार नाही. लेकिन आज माहित पडेल हे आमचे सर किती खरं किती खोटं बोलतोय. सर, अनिकेत सर, खरं बोला. आता तुम्ही कुठून आला?
मी तासगाववरून आलो.
या बघा, किती खोटं बोलतोय. आता खुर्चीवरून उठून आला. सर म्हणतो तासगावरून आलाय. अच्छा ठीक आहे, असून दे. एक बॉल ब्लू कलर. कुठला colour? Pink colour. Pink colour. Madam, कुठला कलर? Pink colour. लक्ष द्या तुम्ही पण. वर टाकलं खाली येते, खाली मारलंय की वर. सर असाच पुढे जरा. बॉल चेक करा. बॉल एक आहे का दोन?
एक आहे.
सिंगल आहे. असं ह्याला टाकायचं नाही, ह्याला सोडायचं नाही, लपवायचं नाही. हा बॉल तुमच्या हातात गेला, तुमच्याकडून 100 रुपये भरून घेणार. आहे ना पैसे? पैसे ठीक आहे यांच्याकडे.
हा बघा, हात खाली. माझ्याकडे एक रुमाल. हा रुमाल माझी सासूबाईनं माझ्या लग्नात दिला होता. बोला, कशाला? नाक पुसायला? नाही नाही, मॅजिकचा रुमाल आहे. या बघा, हा बॉल तुम्हाला सगळ्यांना दाखवून बॉल गेला रुमालचा खाली. तर बघा, आहे काय गेला? इथं नाही हो, इथं आहे. आहे, आहे. तर इथं हात दाबतोय, इथं काय नाही. या बघा. बरोबर हुशार आहे. बोलता बोलता तुम्ही म्हणणार आस्तीनमध्ये लपून आहे. या बघा, यो हात खाली, यो बी हात खाली. बॉल कुठं आहे? रुमालच्या खाली. आवाज येतोय? सर, असं दाबून धरा, सोडू नका, टाईट. दुसरा हात डोक्यावर. यो हात असा काढायचा नाही. अचानक काढला की तुम्ही पुरगी होणार. यो माझा मॅजिक. ओ मॅडम, ताई इथे या. ओ मॅडम, ओ तुम्हाला बोलतोय, तुम्ही मागं बघतोय. इथे इथे क्लॅप करा त्या ताईसाठी. अरे वा, यांना का बोलवलं तुम्हाला माहित आहे? आता जंगलात येता येता एवढा बारीक एक सापाचा बारीक पिल्लू धरून मी पिशवीत ठेवलो. तो आहे का मेला माहित नाही. यो मॅडम हात घालणार, सापाला बाहेर काढ. या बघ, हात घाल, साप इंटू आहे त्याला बाहेर काढा. चावलं की थोडं चावेल, भावाची आठवण कर. हा, हात घाल. हो, एम्प्टी बॅग खाली. या बघा इथं, एक, दोन, तीन. मॅडम, इथे हात घाला. काय आहे? चांगलं चेक करा. केला? हात बाहेर काढा की. हात घालून असं झाडू मारतोय. नाही, ए लवकर घेऊन ये. मॅडम, इथे या. एक, दोन, तीन. कमान चाली, हरी अप. असा हात पुढं, असं दाबून धरा, सोडू नका. यो हात माग. यो हात असं काढायचं नाही. अचानक काढला, जेवढं काळे केस आहे ना, सगळे पांढरे होणार. म्हातारी सर असा. या बघा, इथं लक्ष द्या. बॉल सरांच्या हातात, माझा हात खाली. हरी या बघा, बॉल माझ्या हातात आला. ओ मॅडम, तुम्ही उभा राहा. चष्मावाली मॅडम, ओ तुम्ही हा उभा राहा. तुम्ही खाली बसा. ओ, तुमच्याकडे बॉल आला? तुम्हाला बोलतो हो. ओ चष्मावाली मॅडम, तुमच्याकडे बॉल आला? असा हात करा. या बघा मॅजिक. जा, मुठ्ठी बंद. त्या मॅडमच्या हातात गेला. मॅडम, मुठ्ठी ओपन करायचं नाही. अचानक केला, एवढा एवढा मोठं मिशी येते. ह्यो माझा मॅजिक. मी तीन बोलतो, बाकीचे मॅडम पोरांनो जोरात क्लॅप करायचं. हा, आता नाही तीन बोलले की, तीन बोलले की सोडा. एक, यो दोन, जरा क्लॅप करा जोरात. चल सोडा. तीन.
हे बघ कसा हसतोय उभा. तर चेष्टा करू नको, मी गरीब माणूस. बॉल कुठे? बॉल नाही? म्हणा, बॉल गेला. बोला.
बॉल गेला.
जाऊन द्या.
जाऊ द्या.
जाऊन द्या. यांचं काय जातोय? किती हुशार माणूस आहे. गेला नाही. त्या मॅडमच्या हातात. फूक मारा. फू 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 फू. जोरावर. Thank you. ए, इथं आलं बघा बॉल. मॅडम, तोंड ओपन करा. तुमचा नाही, पिशवीचा. मॅडम हा करतोय. पहिला हात घातला का होता? आता काढा.